मित्रांनो, मराठा आंदोलनावर आतापर्यंत झालेले सर्वात महत्त्वाचे तीन हमले लक्षात घ्या. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी सांगणार आहे जी कोणीही सांगणार नाही आणि अगदी 2 मिनिटांमध्ये ही सर्व माहिती सांगणार आहे. मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केलं ते मोडीत काढण्यासाठी, म्हणजे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देण्यासाठी सरकार जे काही प्रयत्न करत आहे, सरकारसोबत अनेक शक्ती काम करत आहेत आणि हे सर्वजण मराठ्यांच्या विरोधात मोठ्या ताकदीने काम करत आहेत. एक खूप मोठी शक्ती ज्याला आपण आपल्याच धर्माचे लोक म्हणतो, आपल्याच धर्माचे लोक आपल्या विरोधामध्ये काम करत आहेत, ही खरं तर एक वेदनादायी घटना आहे. मित्रांनो, या तीनही हमल्याचं अगदी थोडक्यात वर्णन करण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो. मराठा समाज हा कधीही कोणत्याही समाजाच्या विरोधामध्ये नसतो. जवळपास आज 50% पेक्षा जास्त मराठा समाज ओबीसीमध्ये आहे आणि असं असताना सुद्धा इतर कोणताही पात्र समाज जर ओबीसीमध्ये येत असेल तर त्याबद्दल मराठा समाजाचा कधीही आक्षेप नसतो. म्हणजे हा दिलदारपणा मराठा समाजाकडे आहे, तो दिलदारपणा इतरांकडे पाहायला भेटत नाही, हे खूप दुःखद आहे. म्हणजे मराठा समाजाची प्रगती जर आपल्याच हिंदू भावांना जर टोचत असेल, सलत असेल तर हे खूप वेदनादायी आहे. केवळ म्हणायला मराठा मुख्यमंत्री आहेत, केवळ म्हणायला मराठा उपमुख्यमंत्री आहेत, केवळ म्हणायला हिंदू गृहमंत्री आहेत, केवळ म्हणायला हिंदू भुजबळ साहेब आहेत. मित्रांनो, याबद्दल तर सांगणार आहे, परंतु या अगोदर आपण पहिला हल्ला पाहू. जो पहिला हल्ला आपल्या सर्वांना माहीत आहे, आंतरवली सराटीमध्ये जो झालेला हल्ला होता तो सर्वात भयानक असा हल्ला मराठा आंदोलनावर या सरकारकडून झालेला आहे. त्याविषयी तुम्हाला सर्वांना माहीत आहे, परंतु दुसऱ्या हल्ल्याविषयी अनेक जणांना माहीत नाही. दुसरा हल्ला आहे मित्रांनो, छगन भुजबळ साहेब यांच्यामार्फत जो मराठा समाजाला जो विरोध करण्यात आला विनाकारण, कारण मराठा समाजाचं आंदोलन हे ओबीसींच्या विरोधात नव्हतं, कोणत्याही समाजाच्या विरोधात नव्हतं. मराठा समाजाची मागणी ही कायदेशीर होती, कायद्याला धरून होती. आरक्षणाची जी आकडेवारी आहे, जी मी अनेक व्हिडिओमध्ये मांडलेलं आहे, जे एक्स्ट्रा 1994ला जे एक्स्ट्रा 16% आरक्षण देण्यात आलं ते मराठ्यांचं आरक्षण आहे, मराठ्यांच्या हिस्स्याचं आहे आणि हे आकडेवारीवरून आणि नोंदीवरून सिद्ध होत आहे. आणि अशामध्ये मराठ्यांचा हा हक्क रोखण्यासाठी, या हक्कापासून, अधिकारापासून मराठ्यांना वंचित ठेवण्यासाठी छगन भुजबळांच्या नेतृत्वाखाली एक फळी निर्माण करण्यात आली, एक आंदोलन निर्माण करण्यात आलं आणि त्या आंदोलनामध्ये अगदी कोयत्या खुकऱ्याची सुद्धा भाषा करण्यात आली. तरीही मराठा समाजाने त्याकडे एकदम शांतीने पाहिलं आणि केवळ छगन भुजबळ ते एक केवळ राजकीय नेते आहेत या दृष्टिकोनातून आणि मराठा आंदोलन चळवळीचे मेन विरोधक आहेत, त्यामुळे त्यांना केवळ मनोज जरांगे पाटलांनी टार्गेट केलं आणि मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये कसं सौख्य राहील, प्रेम राहील याबद्दलची काळजी केवळ मनोज जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. सरकारला असं वाटलं की मराठा ओबीसी मताचं ध्रुवीकरण होऊन त्याचा आपल्याला आणि मराठा समाजाला अंगावर घेण्याचं काम केलं आणि त्याचा परिणाम तुम्हाला लोकसभेमध्ये दिसून आला. परंतु यावरूनही सरकारने काहीही बोध घेतला नाही आणि लक्ष्मण हाकेला पुढं केलं. आणि मित्रांनो, लक्ष्मण हाकेच्या रूपाने एक दुसरा हमला करण्याचं काम या सरकारने केलं. या निमित्ताने सरकारला काहीतरी वेगळं घडवून आणायचं होतं, परंतु यावेळेस सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी आणि मराठा समाजाने अगदी सामंजस्याने हा प्रश्न सोडवला. मराठा समाज प्रचंड संख्येने असताना सुद्धा, ताकदीने सुद्धा प्रचंड असताना मराठा समाजाला या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये शांती हवी आहे. आणि मित्रांनो, तिसरा हमला म्हणजे या आंदोलनामध्ये, मराठा आंदोलनामध्ये आतापर्यंत मुस्लिम समाजाने मराठा समाजाला प्रचंड असं सहकार्य करण्याचं काम केलेलं आहे, प्रचंड अशी साथ देण्याचं काम केलेलं आहे आणि यामुळे एक गट प्रचंड असा परेशान होता. या प्रचंड अशा परेशान मनुवादी गटाने हा गट संधी शोधत होता आणि युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपाने त्यांना संधी भेटली. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या अगोदर मराठा समाजाचं नेतृत्व युवराज छत्रपती संभाजी महाराजांकडे गेलेलं होतं, परंतु मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या रूपाने मराठा समाजाला एक खरा अस्सल या मातीतला रांगडा नेता भेटला आणि युवराज छत्रपती संभाजी महाराजांचं नेतृत्व मागं पडलं. आणि हीच सल कुठंतरी युवराज छत्रपती संभाजी महाराजांच्या मनामध्ये आहे का, असा सुद्धा आता प्रश्न निर्माण होत आहे. vishalgad असेल, सज्जनगड असेल, पन्हाळागड असेल किंवा जेवढे काही गड असतील, या सर्व गडावरील अतिक्रमण निघलं पाहिजे. यासाठी एक आंदोलन युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी उभं करायला हवं आणि त्या आंदोलनाला संपूर्ण मराठा समाजाचा, संपूर्ण मुस्लिम समाजाचा, संपूर्ण हिंदू समाजाचा पाठिंबा असेल. परंतु तसं करण्यामध्ये युवराज छत्रपती संभाजी महाराज अपयशी झालेले आहेत. विशाळगडावरील प्रत्येक एक ना एक अतिक्रमण हे निघलंच पाहिजे, ही प्रत्येक हिंदूंची भावना आहे, मुस्लिमांची भावना आहे.
परंतु ज्या मुस्लिम वाडीमध्ये, तेथून दूर असणाऱ्या त्या गावामध्ये ज्या मुस्लिम वस्तीवर, घरावर जो हमला झाला मित्रांनो, तो एक अतिशय दुर्दैवी हमला होता. मित्रांनो, ते शिवभक्त नसून ते दंगेखोर आहेत आणि त्यावर UAPA act लावून कार्यवाही झाली पाहिजे. आणि हे करणारे कोण आहेत याचं चिंतन छत्रपती संभाजी महाराजांनी करणं गरजेचं आहे. आणि या निमित्ताने राज्यातील मुस्लिम समाज प्रचंड अस्वस्थ आहे. मुस्लिम समाजाने जी मराठा समाजाला साथ दिली, मुस्लिम समाजाने त्या मुस्लिम समाजाला मराठ्यांपासून तोडण्याचं आणि राज्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचा कोणीतरी प्रयत्न करत आहे. आणि मराठा मुस्लिम ध्रुवीकरण करून, कारण मराठा ओबीसी कितीही प्रयत्न करून ध्रुवीकरण होत नाही आणि जरी ध्रुवीकरण झालं तरी त्याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसत आहे. हे लक्षात आल्यानंतर परत एकदा हिंदू मुस्लिम हे सत्ताधाऱ्यांकडून केलं जात आहे का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. कारण ही तोडफोड करणारे, हे हमला करणारे, हे दंगेखोर मनुवादी विचारसरणीचे आहेत. आणि या निमित्ताने मराठा आंदोलनावर झालेला हा सर्वात मोठा तिसरा हमला आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, यानंतर याच्या अगोदर एक चौथा हमला झालेला आहे, तो मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.